गौरी गणपती झाले की लगेच आपल्याला वेध लागतात ते नवरात्रीचे. गौरींची सजावट तर छानच झाली असेल. आता प्लॅनिंग चालू झालं असेल ते नवरात्रीचं घट बसवण्याचं. हेच घट बसवायला जर आपल्याला स्टँड मिळाला तर किती छान होईल. म्हणूनच आता आपण आलो आहोत बालाजी गृह उद्योग, छत्रपती संभाजीनगर येथे. आणि आता कल्पनाताईंकडनं आपण जाणून घेऊयात की त्यांच्याकडे कुठले कुठले स्टँड आहेत आणि ते आपण कसे कसे वापरू शकतो. आवडले तर ऑर्डर कशी द्यायची आणि त्यांना कॉन्टॅक्ट कसा करायचा.
नमस्कार, मी कल्पना अनंत कुलकर्णी, बालाजी गृह उद्योग छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला घेऊन येत आप आपल्यासाठी घेऊन येत आहे मल्टी यूज घटस्थापनेचं स्टँड. हे स्टँड अगदी वजनाला तर आ मजबूत आहेच, पण लाईट वेट पण आहे. ह्यामध्ये तुम्ही आरामात घटस्थापनाची उभारणी करू शकता. साधारण हे दोन फूट आहे. एक एक फुटाचे दोन रॉड असणार आहेत. हे रॉड जे दिसते ना तुम्हाला, हे रॉड अगदी जाड आहे आणि याच्यावर जी पावडर कोटिंग केलेली आहे ती गंजरोधक पावडर कोटिंग आहे. म्हणजे तुमच्या ह्या स्टँडला गंज चढणार नाही आणि वर्षानुवर्षे हे स्टँड तुम्हाला टिकेल. आता तुम्ही आजकालच्या फ्लॅट सिस्टीममध्ये घटस्थापनेसाठी खूप जागा लहान आहे, त्यासाठी तुम्हाला आम्ही अगदी छोट्या जागेमध्ये घटस्थापना करता येईल असे स्टँड उपलब्ध करून दिले आहे. ह्याला मंडपी देखील लावता येते तुम्हाला, तुमचा जे फुलोरा वगैरे असतो त्याला आहे, आणि याला माळ देखील लावता येते, अशी माळ लावू शकता. शिवाय आरामात याची घटस्थापना अशी इथे जेव्हा देवीचा मुखवटा वगैरे असतो बऱ्याच ठिकाणी, ही माळ तुम्ही अशी लावू शकता. याची हाईट देखील तुम्हाला करू कमी करता येते. ही हाईट कमी होते. तुमच्याकडे जेव्हा अभिषेक चालू असतो तेव्हा इथे देवा देवाचा आणि अभिषेक पात्र जर असेल तुमच्याकडे तर हे असं लटकवायला तुमच्याकडे अभिषेक पात्र पण होतं. शिवाय खूप जणांनी म्हणजे माझ्या कस्टमरनी मला अजून नवीन आयडिया सांगितल्या. काही जणांच्याकडे लाकडी पाळणा होता, लाकडी पाळणा बाळकृष्णाचा त्यांनी लटकवला आणि त्याला गोकुळाष्टमीसाठी वापरण्यात आला. खूप जणांनी गणपतीसाठी सुद्धा याच्यासाठी अशा कलर अशा याच्यासाठी चांदीचे कोणाकडे काय म्हणतात त्याला छत्री वगैरे असते तर ती अशी लावून खाली गणपती बाप्पा बसवले. तर याच्या खाली या या ह्या चौकोनाच्या खाली तुम्हाला असा चौरंग सुद्धा बसवता येतो. म्हणजे तुम्हाला तुमच्या घरच्या जागेनुसार ॲडजस्टमेंट ह्या स्टँडची करता येते आणि हलणार सुद्धा नाही. अगदी मजबूत स्टँड आहे. अशा प्रकारची पॅकिंग त्याला असते. शिवाय तुम्हाला एक्स्ट्राचे नट सुद्धा आम्ही देणार आहोत. हे तीन एक्स्ट्राचे नट आहेत त्याच्यासोबत. आणि जेव्हा तुमची घटस्थापना होते तेव्हा तुम्ही याला अशी फोल्ड करून ठेवू शकता, म्हणजे अगदी कमी जागेत वापस तुम्ही त्याची मांडणी करू शकता. घटस्थापनेच्या स्टँडप्रमाणेच आम्ही यावर्षी गुढीचे स्टँड देखील घेऊन आलो होतो. हे गुढीचे स्टँड फ्लॅट सिस्टीममध्ये जेव्हा जागा नसते, गॅलरीला ग्रिल असते आणि आपण गुढीची काठी कशी उभारावी, कशी लावावी ह्यासाठी ह्यासाठी खूप म्हणजे अथक प्रयत्न करावे लागतात. त्यामुळे तुम्ही ही जी गुढीचे स्टँड आहे असं भिंतीला हे फिट करता येतं कायमस्वरूपी, नाही तर मग हे जे आहे ना हे असं ग्रिलला लावून याच्यामध्ये काठी घालून पॅक करून अशी गुढी उभारता येते. तसेच बारा महिने चालणारे पूजेसाठी म्हणजे सत्यनारायण सत्यनारायण पूजा, मार्गशीर्ष महिन्यातली लक्ष्मीची पूजा ह्यासाठी केळीचे खुंटाचे स्टँड आहेत आमच्याकडे. केळीचे खुंट चौरंगाला बांधण्यासाठी दोरी शोधा, घरातल्या गृहिणीला सगळं ते बांधा, सामान तयार करा, त्यासाठी स कमी वेळेत तुम्ही ह्याला याचा उपयोग करू शकता. याला काय करायचंय, केळीचे खुंट आणले की असे खोवायचे आणि हे चार ठिकाणी चार असे तुम्ही उभे करू शकता. याचं हे सुद्धा प्युअर लोखंडी आहे, हे टोकदार आहे आणि कैक वर्ष तुम्हाला हे टिकू टिकणारी वस्तू आहे.
तुम्हाला जर ह्या वस्तू माझ्याकडनं घ्यायच्या असतील तर मला नक्की संपर्क करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये उल्कानगरीमध्ये मी राहते. कल्पना अनंत कुलकर्णी. माझा नंबर आहे nine zero two one double seven four nine one three आणि दुसरा नंबर आहे nine seven ड nine seven double six five nine triple two five. धन्यवाद.